शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघ सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाला आहे. मतदारसंघात मागील निवडणुकीमध्ये छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांचे बंधू अविनाश पाटील यांचा अवघ्या काही मतांनी पराभव झाला आणि तो पराभव संपूर्ण मतदारसंघाला जिव्हारी लागला. त्यामुळे आता दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघातून छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांची भाची व भावजय आणि अविनाश पाटील यांच्या पत्नी, सामाजिक कार्यकर्त्या, महिला नेत्या सौ पूजा अविनाश पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करून पराभवाची उणीव भरून काढण्यासाठी मतदारांनी चंग बांधलाय. सौ पूजा पाटील यांना जिल्हा परिषद सभागृहातील खुर्चीवर बसून छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांना दिवाळी भेट देणार अशी चर्चा दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघातील प्रत्येक गावागावात, गल्लीबोळात, वाडी वस्तीवर जोरदार सुरू असून शिरोळ तालुक्यातून महायुतीच्या पहिल्या जिल्हा परिषद सदस्या म्हणून सौ पूजा अविनाश पाटील सभागृहात जाणार असा आत्मविश्वास मतदारांच्यात आहे. छत्रपती ग्रुपचे संस्थापक, युवकांचे खंबीर नेते श्री प्रमोददादा पाटील यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली आहे. यंदा प्रमोददादा पाटील यांनाच जिल्हा परिषद सभागृहात पाठवायचा असा निर्धार मतदारांनी केला होता. मात्र दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळं मतदारांची घोर निराशा झाली. मात्र पूजा पाटील यांच्या उमेदवारीमुळे मतदारांना पुन्हा ऊर्जित अवस्था प्राप्त झाली असून आत्तापासूनच मतदारांनी पूजाताईंना निवडून आणण्यासाठी तयारी सुरू केली असून पूजाताईंना गुलाल लावूनच खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करणार असल्याचं मतदारांनी सांगितलंय. पूजाताई पाटील यांचं आजोळ आणि सासर सैनिक टाकळी असून सैनिक परंपरेचं गाव म्हणून ओळख असलेल्या सैनिक टाकळीचा प्रत्येक नागरिक देशाच्या आणि देशातील नागरिकांच्या संरक्षणासाठी देशाच्या सीमेवर कर्तव्य बजावतोय. त्याचमुळे देशातील नागरिक सुरक्षित आहे. आता याचबरोबर याच सैनिक टाकळीची रणरागिणी पूजाताई पाटील दत्तवाड जिल्हा परिषदेच्या विकासासाठी निवडणूक मैदानात उतरले असून पूजाताईंना विक्रमी मताधिक्यानं निवडून आणण्याचा चंग मतदारांनी बांधलाय. पूजा पाटील टाकळी येथे सराफ व्यावसायिक म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे महिलांच्या सोबत मोठा संपर्क आहे. तसेच या मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये विविध उपक्रमांच्या व कार्यक्रमांच्या माध्यमातून पूजाताई संपर्कात आहेत. महिला आरक्षणामुळे पूजा अविनाश पाटील यांनीच दत्तवाड जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा आग्रह जनतेमधून होतोय. पूजा पाटील यांना लहानपणापासून राजकीय व सामाजिक कार्याचा वारसा मिळाला आहे. त्यांचे मोठे दीर छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूजाताईंनी देखील सामाजिक कार्याची सुरुवात केली. बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करून पारदर्शक समाजकारण व राजकारण यांचा ठसा पूजाताईंच्या कार्यात जाणवतो. तसेच पूजाताई यांच्यासोबतच त्यांचे पती अविनाश पाटील यांचा देखील मतदारसंघामध्ये जनसंपर्क दांडगा आहे. महिलांना स्वावलंबी व सक्षम बनवण्यात पूजा पाटील यांचं महत्त्वाचं योगदान आहे. घरातील संस्कार, माणसं जोडण्याची कला आणि बोलका स्वभाव यामुळे त्यांनी अल्पावधीतच जनतेची मनं जिंकली. महिलांनी सुशिक्षित व्हावं, स्वतःचं मत निर्भयपणे मांडावं, स्वयंपूर्ण व स्वावलंबी बनावं यासाठी त्या सतत प्रयत्नशील आहेत. गोरगरीब व दुर्बल घटकांच्या मदतीला धावणारे नेत्या म्हणून पूजा पाटील यांची मतदारसंघात ओळख आहे.
दत्तवाड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मतदारसंघातील महिलांसाठी ठोस काम करण्याचा त्यांचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला आहे. त्यामुळे दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात पूजा अविनाश पाटील यांची उमेदवारी महायुतीतून निश्चित मानली जात असून शिरोळ तालुक्यात महायुतीच्या पहिल्या जिल्हा परिषदेच्या सदस्या म्हणून सभागृहामध्ये प्रवेश करतील असा ठाम विश्वास मतदारांच्यात आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.